या ठिकाणी गेल्या 30 ते 35 वर्षापासून दुपारची OPD म्हणजेच दुपारी जी रुग्ण तपासणी व्हायला पाहिजे नियमानुसार ती गेल्या 30 ते 35 वर्षापासून या ठिकाणी होत नव्हती. तर या विषयाची तक्रार जनक्रांती प्रतिष्ठानकडे आल्यानंतर आम्ही जनक्रांती प्रतिष्ठानच्या वतीने जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे निवेदनाद्वारे सदरील बाबीची तक्रार केली आणि जिल्हाधिकारी साहेबांना तक्रार देऊन सुद्धा या ठिकाणी पाहिजे तसं हालचाली केल्या पाहिजे तसं त्या पद्धतीने यांनी या विषयाचं काही गांभीर्य न घेता याची काही लवकर दखल घेतली नाही. म्हणून आम्ही पुन्हा प्रतिष्ठानच्या वतीने जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार गिरीश भाऊ महाजन यांच्याकडे सुद्धा या विषयाची तक्रार केली. या विषयाची तक्रार केल्यानंतर माननीय पालकमंत्री महोदयांनी तात्काळ या विषयाचे गांभीर्य ओळखून तात्काळ दखल घेत जिल्हा शल्यचिकित्सक यांना फोन केला व लवकरात लवकर OPD सुरू करावी अशी या ठिकाणी मागणी करण्यात आली आणि जनक्रांती प्रतिष्ठानने वेळोवेळी केलेल्या पाठपुराव्यामुळे या ठिकाणी आज दुपारची OPD सुरू झाली आहे. दुपारी 4 ते 6 या वेळेत आज रक्षाबंधनपासून OPD सतत सुरू राहणार आहे आणि रुग्णांनी या ठिकाणी दुपारी 4 ते 6 वेळेत या ठिकाणी काही आवश्यकता असली तर त्यांनाही प्रतिष्ठानच्या माध्यमातून कळवण्यात येते की 4 ते 6 या वेळेत रुग्ण तपासणी या ठिकाणी कायम केली जाणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.